राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlog या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य संभवामी युगे युगे. जेव्हा धर्माला ग्लानी येते ना तेव्हा काहीतरी असं घडतं की कुठला तरी अवतार, हा म्हणजे मत्स्य अवतार असन, वराह अवतार असन, ह्या रूपात ह्या कलियुगातसुद्धा कल्कीचा जन्म लवकर व्हावा अशी इच्छा आहे. आणि जे वाईट आहेत, नालायक आहेत, नीच आहेत, ते कुठल्याही रूपाने, ते विषाणूच्या स्वरूपात सुद्धा येऊ शकतो, सांगता येत नाही, पण सपाट व्हावेत. आजची स्टोरी एकदम वेगळ्या विषयाला हटके आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काळाची गरज आहे अशी आहे. हिंदू धर्मीयांच्या स्त्रियांनी, मुलींनी ह्या स्टोरी विशेष ऐकली पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. कोल्हापूर यायला लागतंय, एक नंबर बा आपला जिल्हा आहे, रांगडी तांबडा पांढऱ्याचा तर नादच खोळा. हा, आणि कोल्हापूरमधून आपल्या सबस्क्रायबरचा कोणाचाही फोन आला ना, पहिला प्रश्न जेवलास काय मामा? हां, मग असं असतं, लय भारी माणसं. आता तुम्हाला सांगतो, ह्या कोल्हापूरमध्ये उजगावे आणि तालुका आहे हातकलंगणे. आता काय झाले, थोडं बारीक बारीक टिपकं येतात, ते इलाज नाही त्याला काय. आता ह्या हातकलंगणे तारुं तालुक्यामध्ये आदम गौस पठाण नावाची अवलाद राहते. अवलाद का म्हणायचं? कर्मनीच, हां, सरळ मार्गे चाललेच नाही अशी लोक आहेत मार्केटमध्ये. काय काय तुम्हाला सांगतो, हा आदम गौस पठाण जन्मतः म्हणा किंवा संस्काराने म्हणा किंवा चुकीच्या लोकांचं ऐकून म्हणा, काही कानात पिळाकत्यात, बावलात झाली अवलाद. त्यांनी थोडं गुन्हेगारीकड, गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेला माणूस, तरुण, ती वळवळ करायला लागल्यावर त्याचं दोन नंबर बघून आमकं बघून त्याच्या आईवडिलांनी निर्णय घेतला की बाबा ही अवलाद जगायची असन पुढं, आईबापा काही चुकून निर्णय घेत नाही, याचे दोनाचं चार केलं पाहिजे, त्याचं लग्न लावून दिलं पाहिजे. मग त्यांनी एक मुलगी पाहिली, चिकुडी, सांगली जिल्ह्यातलं गाव आहे एक, आणि त्या ठिकाणची बिस्मिल्ला म्हणून एक मुलीचं नाव आहे. ती ती मुलगी पाहिली, लग्न करून दिलं. पोरगी चांगलीच, दोन मुलं झाली. तोवर अवलाद कशी दुरीत होती, कमीत कमी पोरांच्या स्पर्शाने तरी सुधरावं का नाही, पोरांच्या देस दिसण्याने त्यांच्या असण्याने तरी सुधरावं का नाही. सुधरायचं नाव नाही, सुधरायचं नावच नाही. याचा कार्यक्रम चालूच. त्याच्या त्या वागण्याला कंटाळून ह्याची जी पत्नी बेगम बिस्मिल्ला, आता बायको आहे ती बोलणारच, तिने विरोध करायला सुरुवात केली. विरोध अशा स्वरूपाचा केला की सरळ जग ही चालणारच नाही. हा एज्युकेटेड होता, शिक्षित होता. मग त्यांनी एम आय डी सीमध्ये नोकरी पकडली. आता एम आय डी सीमध्ये नोकरी केल्यानंतर तरी आता प्रपंच आहे, दोन मुले आहेत, व्यवस्थित जागाव का नाही, वळवाळ चालूच. आता ही सगळं चालू असताना ती घरात आपलं जशी भांड्याला भांडं लागतं बा प्रपंचामध्ये, त्या हिशोबाने त्यांचं ते चालू झालं. मग भांडणं तणणं घरात चालू झाली. ही नवरा बायकोची भांडणं शेजाऱ्या पाजाऱ्यांनी नातेवाईकांनी बैठक बसवायची, बोलवायची, अरे बाबा थांबा, नका भांडू, जीवन एकदाचे, लहान पोरांच्याकडे बघा, तुम्ही भांडू नका. ही आता समाजाचं ते काम असतं किंवा त्यांनी केलं की बाबा असं काय करू नका, पण काय बदल नाही, कारण पार्श्वभूमी होती ही ह्या आदम गौस पठाणची गुन्हेगारी, त्याच्यामुळे त्याच्यात काय बदल नाही. आता ती जुन्या माणसाची म्हणे डुकराला आहे ना काही खायला घाला पण त्याला वास आला ना, बारीक पोर हागल्या तर की तिकडे उडी मारणारच ते, ती नॅचरल प्रवृत्ती असते. असा विषय झालं. ह्यांची भांडणं इतकी विकोपाला गेली की ह्यांनी त्या बायकोवर संशय गेला, बिस्मिल्ला सर्व सुरुवात केली, तुझं लपडच आहे, तू चांगलीच नाही. आता जी चांगली बाई आहे ना ती कधी चारित्र्यावरचं हे ती त्याला घरातल्या वस्तू विका म्हणा काय म्हणा ती खपून घेईन, पण चारित्र्यावर संशय चांगल्या बाई खपून घेत नाही. तिने जोराचा प्रतिकार केला. यांनी असं ठरवलं हिला संपवायची. तारीख उजाडली या बारा सॉरी तारीख दोन हजार हां सहा डिसेंबर दोन हजार अठरा, तारीख गावत नव्हती, सहा डिसेंबर दोन हजार अठराला ही केसची सुरुवात येते आणि एंड आत्ता झाला आहे आजच्या तारखेला. सहा डिसेंबर दोन हजार अठरा या दिवशी वाठार या ठिकाणी सातारा जिल्ह्यातलं तिला नेलं गोड बोलून, निर्जन जागी नेलं, दगडाने डोक्यात प्रहार करून ती बी चेंदा मेंदा करून टाकते डोक्याचा. एक माणसाची सवय असते बघा, तशी गुन्हेगाराची सुद्धा एक सवय असते. तुम्हाला आतली गोष्ट सांगतो, कोणाला कसं मारायला आवडतं, कोणाला कसं मारायला, तर लय प्रकार आहेत त्याच्यामध्ये. पण ह्याची जी सवय होती ही डोक्यात दगडानी, गोट्यानी, हातोड्यानी फक्त डोकं चेचायचं, अशा प्रकारची सवय होती ह्या गुन्हेगाराची. आदम गौस पठाण मारून टाकली बायको. बायको मारून ती काय अशी बेवारस पडलेली नव्हती, तिला आई वडील भाऊ सगळे होतेच ना. त्यांनी रितसर कंप्लीट केली, ही अवलाद अटक केली. अटक केल्यानंतर कोर्टात गेली. दोन हजार अठराला मर्डर केलता सहा डिसेंबरला. बारा महिन्यानंतर दोन हजार एकोणीसला अवलाद चक्क बाहेर, ती बी जामिना म्हणा कशी ना, पण डायरेक्ट कोर्टाच्या आदेशानुसार ठाणा ठाणा बॉम्बला वाटतो.
आता तब्येत बरोबर ना, ठाणा ठाणा बोंबला वाटतं या कोर्टाच्या नावाने. काय सांगू तुम्हाला, वर्षात बाहेर. पण बाहेर आलं, माननीय न्यायालयाचा आदर करून चांगले बा चलून द्या, आले बाहेर. गप असणार आहे का? ती गप का बसू शकत नाही? पैशाची सवय आणि पैसा भरपूर याच्याकडं. माझा एक अंदाज आहे, ह्या पैशाचा वापर करून बाहेर आलं काय कुणाला माहिती बा, पण काय होऊ शकतं या जगात, असं काय समजू नका. आतलं जग फार विचित्र आहे, त्याच्याविषयी बोललं पण जात नाही, काहीच जात नाही. असलंही आलं बाहेर, गप असणार आहे का? शुक्रवार तयार होतात आतमध्ये, हां, याचं कवा बी उठत आहे, याचं खिशात पैसे, ती गप बसन का नाही? यांनी काय केलं, हातकलंगणेमध्ये आला, तिथं रुकडी म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी एम I D सीत नोकरी पकडली चांगल्या प्रकारची, पैसा यायला लागला. आता मला सांगा, एवढा स्टेबल गडी असताना व्यवस्थित अजून तर नीट जगावं ना. हां, नीट जगन त्यो आदम पठाण कसला. हां, त्यांनी डोकं लावलं, म्हणला काय नाही लाईफमध्ये काय खरं नाही, म्हणला काही करून बाई पाहिजे, बाईशिवाय बाई येतं सगळे, नाही तर बाईशिवाय काय खरं नाही. चौकशी करायला सुरुवात केली, इकडं तिकडं ओळखी पाळखी सुरुवात केली. गावलं, गावल्यावर सापडतं माहिती आहे ना तुम्हाला. हा, एक बाई त्याला गावली, पण लाल कुकाची गावली, म्हणजे हिंदू. आईला नवऱ्याने सोडून दिलेली होती, नांदत नव्हती. असं अशाच काय अवलादी आहेत ना भरपूर, त्याला उता आला काय नवरा मारणाऱ्या, स संसार पटून न घेणाऱ्या, नवऱ्याचा सोडणाऱ्या आणि चारशे अठ्ठ्याण्णव टाकणाऱ्या बऱ्याच अवलादी आहेत. एकट्या नसतात त्या, असं आईचा सपोर्ट असतो त्यांना, ध्यानात ठेवा. बऱ्याच आहेत, सगळ्यांना माहिती. सुजाता सरगर, वय वर्ष अडतीस, आणि हा जो आदम पठाणे याचं वय चव्वेचाळीस वर्षाचं. ओळख झाली, पैसा पाणी याच्याकडे भरपूर होता. या दोघांनी एकत्र राहण्याचा विचार केला. त्याला म्हणतात लिव्ह इन रिलेशनशिप, म्हणजे नांगापुंगा कार्यक्रम विदाऊट समाजाची परवानगी. दोघांना विश्वासन हे सगळं ठरलेलं आहे त्याच्यात. आता ह्या बाईला एवढी अक्कल पाहिजे, पॉईंट नंबर एक. तसा पण आपला द हिंदू धर्म दोखेते, कमीत कमी आपल्या धर्माचा बघावा. त्यांच्या धर्मात बद्दल आपल्याला अत्य अत्यंत आदर आहे. त्यांच्या सगळ्या महिला मुस्लिमांच्या मुली आमच्या बहिणी समान आहेत, पण आमच्या बहिणी समान मानावा तुम्ही, ह्या मताचा मी. ती धर्म बदलून लग्न केली ना की लय खून मर्डर लय होत्या, तुम्ही बघा हिस्ट्री तपासून. त्यामुळं साकटला साकट हा अत्यंत गरजेचं आहे. आपल्या चुलीचं लाकूड हे आपल्या चुलीत जळलं पाहिजे, ती लोकांच्या चुलीत गेल्यावर आपलंच लाकूड जळून जाते, ध्यानात ठेवा. ती सोपं नाही एवढं. ह्याला सिलेक्ट केला तिने, म्हणजे निवडला. काय हिंदू मेली होती सगळी, हिने ते निवडला, बरं निवडून द्या.
त्याला पैसे पाण्याचा लोभ असन काय असन लागलं पडी. ती थंबनेलमध्ये ओरिजिनल जोडी बघा ती. निवडला तर निवडला लिव्ह इनमध्ये. ते यायला ही बरी तर आहे का लिव्ह इनमध्ये फुकाट कार्यक्रम, तू मला दे मी तुला देते, लय अवघड आहे ही जगात. झालं चालू, बरं होऊन द्या चालू, काय थोडं झालं काय. ही दोन हजार एकोणीसला बाहेर आलं होतं, वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस चाललंय पंचवीस, पाच सहा वर्ष पार चादारलेली करून टाकली तिला ह्यांनी. हा एकमेकाचा प्रचंड, पण त्या त्यांनी मूल होऊन दिलं नाही, ध्यानात ठेवा असं पण आहे त्याच्यामध्ये. <clears throat> या दरम्यान या दोघांत आर्थिक व्यवहार पण झाला, पैशाचं देवाणघेवाण झाली. ह्या पठांनी त्याच्या म्हणण्यानुसार तीन चार लाख रुपये तिच्याकडं आहेत आणि माझे टोटल सात लाख खर्च झाले असं तो म्हणतोय. कधी म्हणतोय सात लाख दिलेत, नेमकं अजून रापकाच कार्यक्रम चालू आहे, ते थोडी येईन बाहेर विषय. त्यांनी असं डोकं लावलं की यांचे वाद व्हायला लागले, ते पैशावरून वाद व्हायला लागले. मग ह्याने असं ठरवलं. आणि दुसरी गोष्ट, त्या बाईची अजून एक चूक, मुस्लिम धर्मी निवडला हे चुकलं एका हिंदू स्त्रीने. दुसरी चूक अशी झाली की त्याची पार्श्वभूमी बाबा अवलाद नेमकी कोण आहे, ह्याची हिस्ट्री काय आहे, समजा ह्याला कुणी काढला कुणी पाळला, ह्याची रेकॉर्ड काय आहे, त्याचा नंबर किती कावापासून आहे, रंबसारखा बदलतो का, गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या माणसाची चौकशी नीट न करता ही लिव्ह इनमध्ये गोधाड्यात त्याच्या, ही चुकीचं आहे ना. हे ह्या चुकल्यामुळे जीव जातो, त्यांना ठेवा. ऐका माझं येड्याचं. हा ती राहायला लागले, राहून द्या. ह्यांच्या दोघांचा वाद झाला, यांनी असं ठरवलं, याला काय नवीन नव्हतं, त्याला माहिती आहे कायदा आपले काय वाकडी करू शकत नाही, आपण एक तर आपली बायको बिस्मिल्ला ठोकलेलीच आहे, याला बी आपण ठोकून टाकू आणि स्वतः पण मग संपवायचं, असं त्यांनी निर्णय घेतला. आणि सागरिका लॉज आहे, चांगला लॉज आहे, तिथं बाकी इतर लॉजपेक्षा तिथं म्हणजे पैशानी म्हणजे रेट कमी आहेत राहण्याची, चांगला लॉज. आता तिथं तुम्ही एंट्री रीतसर आधार कार्ड दिल्यावर ते देणार जागा, त्यांचा काय दोष आहे. हा लॉज कुठे आहे? रुकडी फाट्यावे, सांगली कोल्हापूर रोडला. त्या दिवशी रूम घेतली बा, आणि तारीख उजाडली या आत्ता गेलेली बारा जून, आज माझ्या हिशोबाने एकोणीस जून असन, बारा जूनला घेतला लॉज. रंगारंग कार्यक्रम झाला आहे आधी, ध्यानात ठेवा. हां म्हणजे कसं त्याला वाटलं असेल बाबा मला मारायचे हिला मारायचे, मग आपला शेवटचा संबंध करून घ्यावा मनापासून. तो संबंध माझ्या हिशोबाने आयुष्यातला सगळा शेवटचा संबंध मानल्यावर एकमेकांनी पार सगळ्या जगाचा विसर पडून केलेला असेल, इतका मनापासून केलेला असेल. जेव्हा मृत्यू कळतो ना माणसाला त्यावेळी जगावं असं वाटतं, तुम्हाला माहीत नाही.
आणि जीवनाची किंमत काय आहे की कधी पण हॉस्पिटलमध्ये जाऊन कॅन्सर वाढ तिथं जाऊन बघा. हां, लोक ते आत्महत्या दोघा ही प्युअर बावळट असतात, तुम्हाला सांगतो, असलं करायचं नाही कधी, आणि त्याला मुक्ती नाही. यांनी त्याला त्याला लॉजमध्ये नेली ह्या सुजाता सरगरला, <clears throat> रंगारंग कार्यक्रम केला, नंगापुंगा कार्यक्रम केला आणि त्याच्यानंतर हातोडा बॅगेत होता बरं का, कारण त्याचीच ती गुन्हेगाराची स्टाईल असते. पोलीस अधिकाऱ्यांना, जुन्या पोलीस अधिकाऱ्यांना माहिती, हा गुन्हेगाराचं मानसशास्त्र, जुना पोलीस अधिकारी ना निवृत्त झालेला हा एक स म्हणजे जबरदस्त नॉलेज असतं त्या माणसाकडं असं आहे. पण पोलीस म्हणले की लोक लांब पळतात, असा विषय असतो त्या. पण त्या माणसाकडं नॉलेज इतकं असतं की पापण्यांच्या हालचालींवर हा किती खरं आणि किती खोटं हा तो बोलू शकतो. हा, आणि अजूनही नवीन जे ऑफिसर्स आहेत जुन्यांची मदत फोन घेतात आणि ते पण सर्व्हिस देतात की असा सिच्युएशन काय केलं पाहिजे, असा विषय असतो. त्यांनी हातोडा काढला, दोन तीन ठाणा ठाणा ठोकं त्याच्या डोक्यात टाकला तर मेंदू येते. आपण काही जुन्या काळातली माणसं आहे का तवा बचकभर मिरच्या आणि सहा सात लाल जोंधळ्याच्या भाकरी खाणारी ताकद ना. आपण पिझ्झा बर्गर असे मैद्याचे पदार्थ, पोषक तत्व कमी, आयुष्यमान कमी. हा, आपल्याला काय करायचे फुलभाज्यासारखं रंगबेरंगी जगायचं, थोडे दिवस जगायचं, जाऊन द्या गाडी, काही कुणाला मिळ नाही, किती आले किती गेले, आपण बी जाणार आहे, काय लय अवघड लोकांचं, चलून द्या. दोन तीन ठोकं टाकलं, बाई वरडणार, बाईची जी किंकाळी काही खाली काउंटरला ऐकायला आले बा ते लोकांना, हॉटेल मॅनेजमेंट आहे, ते वेटर लोक आहेत, अरे म्हणले बाई वरडले जा बरोबर. यांनी पाटकून ते दरवाजा दुसरी चावी असते त्यांच्याकडे, त्यांनी खोल्या ते हाचीची तोय तिला, आणि त्यांनी ते हातोडा टाकून दिला, बॅगेतून पाटकून औषधाची बाटली काढली स्वतः मारायसाठी पठाणनी. या या चार पाच जण होते, त्यांनी त्याच्यावर झडप घातली, अवलाद पकडली बा जाम. हा पकडली, पहिला फोन पोलीसला, पोलीस उपनिरीक्षक रोहिणी साळुंके मॅडम आणि पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांची टीम तातडीने हजर. महिला लगेच हॉस्पिटलला हलवली, पण ती खलास झाली होती, कारण माणसाचा मेंदू महत्त्वाची चीज आहे. अवलाद अशी परफेक्ट पकडलेली होती, त्याला ताब्यात घेतला आणि त्याचा कार्यक्रम व्यवस्थितपणे विचारपूस केली, अगदी प्रेमाने, प्रेमाने कळतं ना, हां तशी केली. विचारपूस केल्यावर सदर स्टोरी त्यांनी सांगितली, आर्थिक पैशाचं कारण सांगितलं हिच्याबरोबर. मग मला सांगा, हिला कळायला पाहिजे ना बा कुठं काय करावं. हा इथं असं आहे, आता तर तू बऱ्याचशा केसेस असे आहेत. आता तुम्हाला खरं सांगू का, आतलं अख्ख्या पृथ्वीच्या पाठीवर सगळ्यात जास्त इस्लाम धर्म एकशे साठ कोटी, हिंदू दोन नंबरला एकशे वीस कोटी, त्यानंतर ईसाई म्हणजे ख्रिश्चन म्हणतो आपण ते येतो, बाकी सगळे बारीक सारखे.
ते त्यांचा एकशे साठ कोटी असताना आपण हिंदू म्हणून विचार केला पाहिजे बरं का. माझं मत असं आहे की अजून त्याच्या सात आठ पोरांची बर घालायला आपली हिंदूची स्त्री तिथं काय आला बेडवर? साधा प्रश्न आहे ना. हा, ही काळाची गरज आहे, ध्यानात ठेवा. हा, आपली एक मागितल्या हजार उभे राहत्यान, फरक पडतो. गुन्हेगारी असत आपलं बी नालायक, तसा विषय नाही, पण कमीत कमी आपण कोण आहोत काय आहोत याची सुद्धा जाणीव घेतली पाहिजे. आपलं दुसऱ्या धर्माचा आदर पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज सांगतो दुसऱ्या धर्माचा आदर करायचा, पण नितांत प्रेम हे फक्त स्वतःच्या धर्मावर करायचं, ह्या मताचा मी आहे. हा, असा विषय घडला आहे आणि ही स्टोरी तुमच्यापर्यंत किंवा महिला मुलींच्यापर्यंत जाणं गरजेचं होतं. रामकृष्ण हरी माऊली.